दादा, सुनील तटकरे असं म्हणतात की अजितदादांचं समर्थन करत किंवा या मिटिंगचं समर्थन करत ते म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता, तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता, त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं.
म्हणजे ठोकशाही काही. तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथले बारकावे माहीत नाही. सत्य लपवलं तुम्ही असत्य बोलायचं काही कारण नाही. इथले तहसीलदार, इथले BDO, इथले फॉरेस्ट खातं या सर्वांनी या गोष्टीची संमती दिली की ही पर्यटनाची मिटिंग होती. पर्यटनाचे सगळे अधिकारी, सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतले आणि तिचा बोर्ड सुद्धा तोच होता, पर्यटनाचा आढावा मिटिंग. आणि सर्व सरपंचांना फोन केलेत. या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीच्या आहेत, काही ग्रामपंचायती ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत आणि काही ग्रामपंचायती अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचे आहेत, काही काँग्रेसच्या विचाराचे आहेत. या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला, विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे, शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे अतुल बेनकेंच्या कार्यालयातून फोन आहे, मग आम्ही काय करायचं? अरे म्हटलं आम्ही जबाबदार लोक, पर्यटन ज्यांनी केलं मलाच फोन नाही अजूनपर्यंत, विचारलं नाही युतीमधल्या सरकारमध्ये आम्ही असून, मग कसं करणार तुम्ही ठरवा. हे 2 दिवस झाले पित्त आहे आणि हे गंभीर आहे. तटकरे साहेबांना हे माहीत नाही आणि शिवभूमीच्या बाबतीत बोलतात तटकरे साहेब, आज तुम्ही यावेळेला आलात, पुढच्या वेळेला शिवभूमीमध्ये तुम्ही रायगडच्या मातीतले आहात, जिथं छत्रपती शिवरायांनी आपला राज्याभिषेक केला. त्यामुळे असं खोटं नाटक बोलून काय मिळवणार तुम्ही मंडळी? सुधरा, अजूनही वेळ गेलेली नाही. कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. अशा त्यांनी जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे. त्यांची तब्येत बिघडली, मी त्यांना भेटायला आलोय. परिस्थिती आता स्थिर आहे, पण वास्तविक त्यांना धरपकड करणं, कार्यकर्त्यांना धरपकड करणं, अरे कुठल्या देशात आपण वावरतोय, कुठल्या राज्यात आपण वापरतोय? ते काय अतिरेकी आहेत? ते काय म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, काय चाललंय? कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात पोलीस स्टेशन, आमदार अतुल बेनके लोकनियुक्त सरपंचाच्या घरावर गाडी पाठवतात त्यांना बोलवायला, बोलवून घ्या ना सन्मानपूर्वक, अशा त्यांना बोलून घ्या सन्मानपूर्वक. आणि आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी, कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रशासन चालवताय? मी अतुल बेनकेचा हा कारभार आहे, जो हा कारभार अतिशय घाणेरडा आहे आणि वास्तविक त्यांना त्याचं भान नाही आहे. त्यांनी अजित दादांना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये नाहक बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे.
दादा, तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात, मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये तुम्ही नक्की काय मागणी करणार आहात?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय अवमान कधी फोटो नसतो.
आता मुख्यमंत्र्यांकडे मागणी म्हणजे तुम्ही पाहते आंबेगावमध्ये पण काल निषेध झाला आमच्या पक्षाकडून. अहो त्यांचा फोटोच नाही आहे.
एकनाथ शिंदे हे राज्यातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो, त्या पक्षात जिल्हाप्रमुख म्हणून नाही, एक सर्वसामान्य म्हणून. अतिशय कामाचा माणूस, अतिशय चांगला माणूस, वेळ देणारा माणूस, लोकांना उपलब्ध होणारा माणूस, 24 तासापैकी 20 तास काम करणारा माणूस. आणि तुम्ही पाहिले कालचा रिपोर्ट जो घेतलाय प्रशासकीय लेवलचा, सगळ्यात जास्त फायली म्हणजे 90% फायली त्यांनी शॉर्ट आउट केलेल्या आहेत. हे मी म्हणतो म्हणून नाही, हे प्रशासकीय रिपोर्ट आहे प्रशासनाचा. अशा मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकल्याला लाज वाटायला लागले.